अशी पूजा होत नाही. पूजेच्या मागे भाव उभा राहावा लागतो, आपला जीव ओतावा लागतो त्यात. यत करोषि यदश्नासी यज्जुहोसी ददासी यत यत तपस्यसी कौंतेय तत्कुरुष्व मदर्पणम. तुम्ही जे जे काही सगळं करता ते मला अर्पण केलं पाहिजे, आणि जे जे करता ते मला अर्पण केलं पाहिजे, म्हणजे मला अर्पण करण्याच्या योग्यतेचं ते असलं पाहिजे. कारण फूल हे वनस्पतीचं सगळ्यात चांगलं अवयव आहे, सगळ्यात विकसित अवयव आहे, सगळ्यात सुंदर अवयव आहे, सगळ्यात आकर्षक अवयव आहे. वनस्पतीची ओळख जितकी फुलावरून पटते ती दुसऱ्या कशावरूनही पटत नाही, असं वनस्पती शास्त्रज्ञ सांगतात. तेव्हा तुमची फुलं अर्पण केली पाहिजेत. आणि हे शब्द स्वकर्मणा तमभ्यर्च्य गीतेत आहे. ज्ञानोबाराया याच्यावर भाष्य करताना म्हणतात, तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोष लागे. की तो सर्वात्मक परमेश्वर जो आहे ना, त्याला तुमच्या कर्माच्या फुलांनी पूजा, आपल्या कर्माच्या फुलांनी पूजा, तुमचे कर्तव्य कर्म ही भगवंताला निरहंकारी भावने, कारण मी करतो हा अहंकार सोडला, याचा लाभ मला पाहिजे ही अपेक्षा सोडली की सगळी कर्म आपोआप भगवंताला अर्पण होतात. निदान समाज पुरुषाला तर अर्पण होतातच. हा गीतेचा संदेश आहे आणि हा भगवंतानी आपल्या वर्तनाने दिलेला आहे, वागुनी दिला आहे.